Anjangaon Surji तालुक्यातील मागील दोन हजार बावीसचा पीक विमा तसेच कांदा पिकाच्या अनुदान यादीमध्ये सुटलेल्या पात्र शेतकऱ्यांची नावे हेतुपुरस्सरपणे वगळण्यात आली असा तालुक्यातील शेतकऱ्यांनी आरोप केला आहे. कांदा अनुदान यादी दोन हजार तेवीस मध्ये कित्येक शेतकऱ्यांची या यादीमध्ये नावे घेतली गेली नाहीत. अशा सर्व पात्र शेतकऱ्यांची नावे दोन हजार तेवीसला कांदा अनुदान प्रसिद्ध यादीमध्ये समाविष्ट करण्यात यावी, तसेच त्या शेतकऱ्यांच्या समस्या लवकरच निकाली काढावी व Anjangaon Surji तालुक्यामध्ये मूग पिकाचे शंभर टक्के नुकसान झालेले असून पीक विमा मिळाला नाही, तसेच कांदा अनुदान यादी सुटलेल्या पात्र शेतकऱ्यांची नावे समाविष्ट करण्यात यावी व जंगली प्राण्यांच्या वाढत्या संख्येमुळे शेती पिकाचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. त्यामध्ये ज्वारी, मूग इत्यादींचा समावेश आहे. जंगली जनावरांमध्ये हरिण, रोही, रानडुक्कर अशा जंगली प्राण्यांमुळे शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. याकडे गांभीर्याने लक्ष देऊन त्यावरती उपाययोजना करण्यात यावी असे निवेदन Anjangaon Surji येथील शेतकऱ्यांच्या वतीने तहसीलदार यांना देण्यात आलं. शासनाने याबाबत आपले धोरण ठरविले नाही तर पंधरा ऑगस्ट पासून उपोषणाला बसू असे निवेदन तालुक्यातील शेतकऱ्यांनी दिले आहे.
सर्व तालुक्यातील जे नुकसानग्रस्त शेतकरी आहे यांच्याबाबत सर्व तालुका मिळून आम्ही निवेदन दिलं आहे आणि आम्ही जे हे यादी करणारे तलाठी आहेत या तलाठ्यावर काय कारवाई करणार हे आम्हाला तहसीलदारांनी सांगावी आणि आठ दिवसाच्या आत या तालुक्यात सर्वच शेतकऱ्यांना खतं तसंच या जंगली प्राण्यापासून बचाव व मागील वर्षी पैशांनी विमा काढून जी रक्कम भेटली नाही ती रक्कम त्वरित जर भेटली नाही तर पंधरा ऑगस्टला आम्ही इथं आमरण उपोषण करणार आहोत. आणि जे जे शेतकरी सुटले त्यातले प्रत्येक गावात मुनादी देऊन त्यांची यादी डबल करण्यात यावी आणि पात्र शेतकऱ्यांना त्वरित लाभ द्यावा हे आम्ही त्यांना आज निवेदनाद्वारे अल्टिमेटम.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.